Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. कलासाधना सामाजिक संस्था नवी मुंबईतर्फे आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातील युवा कलाकार श्री जगदीश सुतार, तुळजापूर तालुका प्रतिनिधी, मौजे सिंदगाव, श्री राजेंद्र बनजगोळे यांची विद्यार्थी बाबतीतील असणारी भावना, कलेचे मोफत प्रशिक्षण देण्याची धडपड, त्यांची आत्मिक तळमळ तसेच उल्लेखनीय कलेची दखल घेऊन युवा कलाकार सुतार यांची राज्यस्तरीय कलाजीवन गौरव पुरस्काराकरिता बहुसंख्य लोकांमधून निवड करण्यात आली. राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दिनांक 6/2/2022 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान कलाकार जगदीश यांना राज्यस्तरीय कलागौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कलाकार सुतार यांनी रेखाटन केलेले अतिशय सुंदर असे चित्र तेथे प्रदर्शित करण्यात आले आणि उस्मानाबाद भूमीचे प्रख्यात कलाकार जगदीश सुतार यांनी कार्यक्रमात बासुरी वादन करून सर्व मान्यवर आणि प्रमुख अतिथींचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाच्या दरम्यान सुप्रसिद्ध गायक व शाहीर नंदेश उमप, आंतरराष्ट्रीय वास्तुतज्ञ श्री रविराज अहिरराव, कर्करोगशास्त्रज्ञ डॉक्टर अमजद खान सर तथा समस्त मान्यवर यांनी सुतार यांचे कौतुक केले. आंतरराष्ट्रीय वास्तुतज्ञ श्री रविराज अहिरराव, कर्करोगशास्त्रज्ञ आणि अमजद खान सर यांनी जगदीश यास वैयक्तिक मार्गदर्शन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या क्षणी अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे कलाकार सुतार यांनी कार्यक्रमास अंतिम वेळी ए मेरे वतन के लोगो हे गीत बासुरीच्या मधुर स्वरांच्या माध्यमातून भारतरत्न लता मंगेशकर यांना श्रद्धांजली वाहिली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.